नमस्कार एस्पिरंट्स, तर आता पाहूया आपण इमर्जन्स ऑफ महाजनपदास किंवा महाजनपदांचा उदय कसा झाला ते पाहूया आता. तर अगोदरचे लेक्चर पाहिले नसतील तर इकडे I link आहे, इकडे पाहू शकता, पूर्ण प्लेलिस्ट आहे इकडे. तर सोर्सेस पहा, खूप साऱ्या सोर्सेस मधून हे घेतलेलं आहे, तर तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची गरजच नाही. चला, काय कारण होती? इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत लोखंडाचा व्यापक प्रमाणावर वापर होऊ लागला होता. त्यामुळे गंगाच्या खोऱ्यातील मोठ्या प्रमाणावर जंगल तोडून नवी वसाहत स्थापन होऊ लागली. आपण हे पाहिलेलं अगोदर की जेव्हा म्हणजे बघा, एक रिसोर्स जरी आला ना आपल्याकडे, एक मेटल आला की आपण त्याचा उपयोग करून कुठेच्या कुठे जातोय. आता पहा, आता नवीन लोखंडी हत्यारे व उपकरणांमुळे अन्नधान्याचे उत्पादन वाढले, तसेच युद्ध कौशल्यातही प्रगती झाली. तर बघा, पहिले तर लोखंड आपल्याला भेटले, त्यानंतर अन्नधान्याचं पण म्हणजे आता एक सेटल व्हायला लागलेलो आपण. पहा, आपल्याकडं नवीन हत्यारे पण आहेत, अन्नधान्य पण आहे, म्हणजे निवांत राहिलो आता. त्यानंतर युद्ध कौशल्य का शिकलो तर पाहूया ते पण. नवीन कृषी अर्थव्यवस्थेचा उदय आणि मोठ्या वसाहती, तर शहरे निर्माण व्हायला सुरुवात झाली. अन्नधान्याचा अतिरेक झालेला आणि सैन्याची पण स्थापना झाली. या सगळ्यांमुळे एकाच राजकीय अधिकारखाली मोठ्या प्रदेशाची निर्मिती झाली. यालाच जनपद असे म्हणतात. बघा, जनपदांची आता हळूहळू व्याख्या वाढायला लागली. आता बघा, पहिले छोटे छोटे व्हायचे, आता त्यानंतर मोठ्या वसाहती आल्या, म्हणजे ते शहरात त्याच्यापेक्षा थोडं म्हणजे त्या सिमिलर जनपद म्हणायचे. त्याच्या पुढं अजून जर तुम्ही जमीन वगैरे अशी जास्त वाढायला लागली तुमचं, जर ते जनपदांचं महाजनपद झालं. ठीक आहे. आता पांचाल, कोसल, पंचाल म्हणतात, पांचाल म्हणतात जसं असेल तसं, कोसल, काशी, सुरसेन, विदेह हे जनपदांमध्ये महत्वाचे होते आणि हे जनपद त्यांच्या शासकांच्या नावावरून ओळखले जायचे. आता बघा, हे जनपद होते ना, तर ते दोन प्रकारचे होते. काही राज्य मोनार्की म्हणजे काय होते, तर गणराज्य, गणसंघ होते. मोनार्की म्हणजे काय, एकच शासक व्हायचा, आणि गणराज्य म्हणजे काय, गणराज्य म्हणजे जिथे एक निवडलेला प्रमुख आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या गटाने मिळून राज्य चालवायचे. म्हणजे इथं काइंड ऑफ डेमोक्रेसी म्हणू शकतो आपण. प्राचीन गणराज्यांमध्ये क्षत्रिय वर्गच जमीन धरायचा आणि राज्य चालवायचा तो, म्हणजे बघू शकता ज्या क्षत्रिय वर्गच जनरली हे पूर्ण रुलर होते. आणि काही इतिहासकार अशा गणराज्यांना अल्पसंख्याकशाही म्हणजे काय, ऑलिगार्की असे म्हणतात, कारण या राज्यपद्धतीवर इतर वर्गांनाही विशेषतः ब्राह्मण, वैश्य, शूद्र सत्ता मिळत नव्हती. आता बघा, जसं सांगितलं, फक्त क्षत्रिय वर्गच करायचे, बाकी कुठल्या वर्गांनाही ही म्हणजे सत्ता मिळवतच येत नव्हती. कालांतराने काही जनपदांनी अधिकाधिक भूप्रदेश मिळवून आणि सामर्थ्य वाढवून महाजनपद म्हणून उदय घेतला. <clears throat> जसं सांगितलं, आता काय व्हायचं या जनपदांमध्ये, जसं की आता पांचाल आणि कोसल दोघांमध्ये युद्ध करणं, समजा पांचाल जिंकला तर यांनी कोसलची जमीन घेतली, मग समजा मग पांचाल आणि हे सगळे फुल पॉवर घेतली, मग काशी, मग सूर्यसेन, म्हणजे असं असं वाढत जर गेले तर त्याला म्हणायचे महाजनपद. आता आणि हे जे महाजनपदे होते ते सतत एकमेकांशी लढाई करत असतात, कारण प्रत्येकाचं उद्दिष्ट एकच होतं की आपली सत्ता जी आहे अधिकाधिक विस्तारणेच.
म्हणजे पूर्ण जेवढं होईल तेवढं एक्सपांड करत जायचं आपल्याला, तर ते होतं. ठीक आहे. आता भौगोलिक विस्तार होय तर आता किती महाजनपदे होती, तर बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना ठाऊकच असेल. तर 16 महाजनपद होती आणि बुद्धाच्या काळात हे उल्लेख सापडतात. बहुतेक महाजनपदे विंध्य पर्वताच्या उत्तरेस होते. आता बघा, विंध्य पर्वत जे आहेत तिथे आहेत. ठीक आहे, त्याच्या उत्तरास बघू शकता, इथे सगळे महाजनपद आहेत मेजॉरिटी, म्हणजे गंगा आणि यमुनाच्या दोआबमध्ये सगळं हे पाहू शकता. आणि उत्तर पश्चिम सरहद पासून बिहार पर्यंत विस्तार होता. आता उत्तर पश्चिम म्हणजे काय, नॉर्थ वेस्ट पासून ते पूर्ण इथं बिहार इथं आहे. ठीक आहे, चिरांड वगैरे इथंच आहे. आणि मगध, कोशल, वत्स, अवंती हे सर्वाधिक बलाढ्य होते. म्हणजे सगळ्यात पॉवरफुल कुठले होते, चार होते. हे बघा, मगध, कोशल, वत्स, अवंती. आणि सगळे पाहणारच आहोत आपण. तर बघा, एक एक करून पाहूया. इथं बघा, कौशांबी, उज्जैन, वत्स, काशी, वाराणसी, श्रावस्ती असेल, अंग, मगध, वज्जी, कपिलवस्तू. कपिलवस्तूमध्ये काय वैशिष्ट्य होतं आपण मागच्या रिलिजियस मुवमेंट्स मध्ये पाहिलेलं आहे, काय आठवतंय का? कपिलवस्तू, कुशीनगर, कपिलवस्तू कुठं काय आठवतंय? चला पाहूया. तर आता बघा, महाजनपदे किती होती, तर 16 होती. कुठली कुठली होती? अंग, अस्मक, अवंती, चेदी, गांधार, काशी, कंबोज, कोशाल, कुरु, मगध, मल्ल, मत्स्य, पंचाल, सुरसेन, वज्जिन, वत्स. प्रत्येकाचे वैशिष्ट्य काय आहेत एकाच चार्टमध्ये, तर तुम्हाला दुसरे म्हणजे वाचायची पण गरज नाही. हे एवढा टेबल बारकाईने करा आणि हे जे मॅप आहे ते पण जरा पहा, कारण की हे जे रिव्हर्स आहेत ते पण खूप महत्वाचे आहेत. कुठल्या रिव्हरवर कुठली महाजनपदे आहेत. आता अंग, अंग कुठं होतं बघा, इथे. ठीक आहे, मगध. व्यापार आणि वाणिज्याचे केंद्र होते. बिंबिसाराने या प्रदेशाचा अधिग्रहण केला आणि राजधानी कुठे होती? चंपा. अंग चंपा आहे, लक्षात ठेवा, अंग चंपा. आत्ताचं कुठे आहे तर भोगपूर्व मुंगेर म्हणजे बिहारमध्ये आहे. <clears throat> Ashmak गोदावरी नदीच्या काठी वसलेले. अश्मक कुठे आहेत बघा, इथे गोदावरी इथे आहे. तर गोदावरी नदीच्या काठी वसलेले होते. दक्षिणेकडील एकमेव महाजनपद होते. तर साऊथ मध्ये कुठे आहे? खाली दिसत आहे का? याच्या खाली कुठेच नाहीये. तर हे आहे अश्मक, सगळ्यात सदर्न मोस्ट. हे लक्षात ठेवा, कारण की असं वर खाली काही विचारू शकतात. नॉर्दर्न मोस्ट कुठली आहे, सदर्न मोस्ट कुठली, म्हणजे उत्तर एकदम नॉर्थ वाली कुठली असणार, साऊथ वाली कुठली असणार, ते पण विचारू शकतात. अवंती, उज्जैन. ठीक आहे, अवंती, उज्जैन. अवंती कुठे आहे? इथे. उज्जैन इथे. म्हणजे पूर्ण एक एरिया पॉईंट ऑफ व्ह्यू सांगतोय. उज्जैन आणि माहिष्मती हे या दोन राजधानी होत्या. इथं बघू शकता माहिष्मती, माहिष्मती आठवत असेल तुम्हाला, अमरेंद्र बाहुबली. ठीक आहे, या दोन राजधानी. आणि शक्तिशाली राजा म्हणजे कोण होते तर चंद्र प्रद्योत. स्थान कुठे? मध्य प्रदेशातील मालवा विभाग, माळवा विभाग, मालवा म्हणतात, माळवा म्हणतात, कसं चालेल. चेदी बुंदेलखंड क्षेत्रात वसलेले काही शाखांनी कलिंग राज्यात राजवंश स्थापले आणि राजधानी कुठे आहे तर शक्तिमती. इकडे बघू शकता कुठे आहे बघा, आता तर खूप अवघड झालं. चेदी होतं ना, चेदी आहे, इथपर्यंत आले. त्यानंतर गांधार तक्षशिला विद्यापीठासाठी प्रसिद्ध आणि पाणिनी व कौटिल्य हे इथे शिक्षण घेतले. हे खूप महत्वाचं आहे. पाणिनी आणि कौटिल्य यांनी इथे शिक्षण घेतलेलं आहे. राजधानी कुठे? तक्षशिला, पाकिस्तानमध्ये. हे पण पाहू शकता आपण. गांधार, कंबोज. ठीक आहे. काशी सर्वात बलशाली महाजनपद, कापड व घोड्यांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आणि राजधानी काय होती? काशी, वाराणसी, म्हणजे तीच काशी, काशी. ठीक आहे, काशीची काशीच आहे. हो, काशी कुठे? इकडे. ठीक आहे, राजगीर इथं बघा, राजगीर. कंबोज लोकशाही पद्धतीचा कारभार आणि कौटिल्याचा अर्थशास्त्र व अशोकाच्या लेखांमध्ये उल्लेख पण आहे यामध्ये कंबोजाचा. ठीक आहे, राजधानी काय आहे? राजपुरा, जम्मू काश्मीरमध्ये. तर आता कंबोज दिसत नाही, कंबोज नाही लिहिलं यांनी, कोई बात नाही, पळून गेला आता. कोशाल प्रसिद्ध राजा कोण? प्रसेनजित आहे, बुद्धाच्या समकालीन होते हे. हे पण विचारू शकतात, बुद्धांच्या समकालीन कुठले कुठले राजा होते, तर असाही प्रश्न येऊ शकतो. तर कोण होते? प्रसेनजित. राजधानी श्रावस्ती आहे, पूर्व उत्तर प्रदेशमध्ये. श्रीवस्ती, श्रावस्ती काय असेल. त्यानंतर कुरु, दिल्ली, मेरठ, थानेश्वर इथे वसलेले प्रमुख कोण होते? तर कौरव, कौरवीय, कौरव. राजधानी काय? इंद्रप्रस्थ आणि हस्तिनापूर कुरुचे. मगधचे कुरु इथं असेल बघा, इथे कुरु. मगध पहिला साम्राज्यवादी महाजनपद, बिंबिसार व अजातशत्रू यांनी साम्राज्याची स्थापना केली. राजधानी काय? राजगृह आणि पाटलीपुत्र. राजगृह आणि पाटलीपुत्र आहे. ठीक आहे, पुढे बघा, राजगीर, पाटलीपुत्र पण इथं कुठे असेल ते. ठीक आहे, नंतर ते चेंज करण्यात आले, ते पण आपण आता थोडासा इतिहास पाहूया मगधचा पण. मल्ल लोकशाही पद्धतीचा कारभार बुद्ध यांच्या मृत्यू येथे कुशीनगर येथे झाला. ठीक आहे, कुशीनगर राजधानी काय? कुशीनगर आहे. ठीक आहे, आता कळलं असेल कुशीनगर काय. हो, पावा, देवरिया उत्तर प्रदेशमध्ये. मत्स्य राजस्थानमधील जयपूर परिसरातील वसलेले आहे. सुजाताने मत्स्य व चेदी दोन्हीवर शासन केले. ठीक आहे, राजधानी विराटनगर. पंचाल रोहिलखंड व मध्य दोआब मध्ये असलेले. राजधानी आहे अहिच्छत्र व कंपिल्य, उत्तर प्रदेशातील बरेली आणि फरुखाबाद. इथं कपिलवस्तू, मल्ल, कुशाल, ठीक आहे. जेवढं होईल तेवढं त्यांनी लिहायचा प्रयत्न केला, पण बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल. पण ही जी स्लाइड आहे ना, ती असे पाठ गोकून पाठ करा एकदम, म्हणजे असं.
झोपेतून पण उठवलं की कुरूचं काय होतं, लगेच क्लिक व्हायला पाहिजे. काय होतं राजधानी कुरूची? इंद्रप्रस्थ व हस्तिनापूर होती. ठीक आहे. सौरसेन राजधानी मथुरा, लोकशाही पद्धतीचे कारभार, प्रमुख अनुयायी कोण होते? अवंतीपुत्र, बुद्धाचे शिष्य होते. आणि वज्जी 8 कुलांचा महासंघ होता, प्रसिद्ध कुल विदेह होते आणि राजधानी होती वैशाली, उत्तर बिहारमध्ये आहे. वत्स काय आहे? अलाहाबाद परिसरातील वसलेले शक्तिशाली राजा कोण होते? उदयन, उदयन, उदयन म्हणतात, उदयन म्हणतात. राजधानी कौशांबी आहे, यमुना काठी. हे परत मी काय केलंय, यामध्ये वैशिष्ट्य पण होती आणि रिजन्स पण होते की कुठाचं कुठं कॅपिटल आणि आताच्या कुठल्या रिजन्स आहेत. तर हे तुम्हाला जर फक्त वैशिष्ट्य वाचायचे असेल तर हे पण वाचू शकता आणि प्लस लोकेशन पण आहे. त्यामध्ये फक्त लोकेशन आणि कॅपिटल्स दिलेत. ठीक आहे. त्यांची राजधानी म्हणजे हे पाठ करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, हे पाठ करायला सोपं जाईल. तेच आहे, वेगळं काय नाही. जर हे खूप किचकट वाचत असेल तर हे घेऊ शकता तुम्ही. आता प्रमुख प्रजासत्ताक राज्य कुठली कुठली होती? पांचाल, कंबोज, कुरु, मल्ल, वज्जी सर्व महाजनपदे होती. आणि बग्गा, मिर्झापूर उत्तर प्रदेश, कालिया, कालियो, कलिया म्हणतात, रामग्राम, नेपाळ, मोरिया, शाक्य, लिच्छवी, कालाम, बुद्धिस्ट. ठीक आहे, हे सगळे प्रजासत्ताक राज्य कुठले कुठले होते असाही प्रश्न येऊ शकतो, म्हणून हे पण घेतलेलं आहे. आता महाजनपद काळातील प्रमुख राजवंश कुठले कुठले होते? पहिला कुठला येतो तर हर्यंक वंश, म्हणजे हर्यंक डायनास्टी. तर मगध महाजनपदावर सर्वप्रथम हर्यंक वंशाने राज्य केले. ठीक आहे, या वंशाची स्थापना बिंबिसार यांनी केली. बिंबिसार त्यांचं हे बघा कालखंड केवढा होता, 544 ते 492. महाजनपद काळातील पहिले शासक होते. गौतम बुद्ध याचा समकालीन आहे, म्हणजे बिंबिसार आणि गौतम बुद्ध एकाच टाइम पिरियड मध्ये होते. साम्राज्य विस्तारासाठी विविध उपाय योजले आणि अंग देशावर विजय मिळवून राजधानी ताब्यात घेतली. ठीक आहे, अंग त्यांनी म्हणजे त्या दोघांमध्ये युद्ध असायचा, तर अंग जे होतं त्याच्यावर त्यांनी विजय मिळवून राजधानी घेतली. आणि कोसल, लिच्छवी, अच्छा कोसलमध्ये महाकोसला देवी, लिच्छवीमध्ये चेलना आणि मद्रकुळ यांच्याशी विवाह संबंध स्थापित केले. बघा पहिले मॅरेज अलायन्स का करायचे, तर आता युद्ध जर सारखंच युद्ध करत बसला तर तुमची जी पॉवर आहे ती खूप कमी होणार. तर तुम्ही जर अलायन्स केले, स्पेशली जर विवाह वगैरे या मॅरेज अलायन्स केले, तर तुम्ही जास्त करून म्हणजे तुम्ही तर समधी झाला ना, तर समधी बरोबर कसं सारखं सारखं युद्ध करते, तर समधी केले की मग टेन्शन नाही राहायचं, मग ते अजून मोठं करायला सोपं जायचं. ठीक आहे. गांधारचा राजा कोण होता? पुक्कुसाती यांनी राजदूत पाठवला. ठीक आहे, गांधारच्या राजाने पण त्यांना पाठवलं की बाई आमचं पण थोडंसं असू द्या, <clears throat> आमच्यावर जरा कृपा असू द्या, कारण की पॉवरफुल होते. अजातशत्रू सगळ्यात खतरनाक, 492 ते 460 बिंबिसाराचा वध करून सत्तेवर आला, म्हणजे त्यांच्याच वडिलांचा वध करून त्यांनी सत्ता घेतली. विवाह संबंधांवर विश्वास न ठेवता प्रत्यक्ष युद्धाच्या माध्यमातून सत्ता वाढवली. आता बघा हे थोडेसे kind of angry young man होते की फक्त युद्धच आहे, बाकी काही नसते, असलं काही नसतंय आपलं काय.
काय म्हणतात त्याला, ठीक आहे. तर कोसलच्या राजा प्रसेनजित यांच्यावर हल्ला केला व विजय मिळवला आणि लिच्छवी राज्यावर 16 वर्षांच्या युद्धानंतर विजय मिळवला. बघा, 16 वर्ष युद्ध करत होते एकाच राज्यासाठी लिच्छवी, हे लक्षात ठेवा. असाही प्रश्न येऊ शकतो की अजातशत्रू किंवा उलटाही विचारू शकतात, लिच्छवी राज्यावर 16 वर्षांचा युद्ध करणारे कुठले शासक होते, तर हे होते कोण? ठीक आहे. आणि गौतम बुद्धांच्या निधनानंतर प्रथम बौद्ध संमेलन राजगृह येथे भरवले. ठीक आहे, आठवत असेल आपण ही 4 संमेलनं घेतलेली. RS काय म्हणलेलं, RBPK, Rajgriha, B वरनं काय होतं मला सांगा, P वरनं काय होतं पाटलीपुत्र, आणि K वरनं काय होतं काश्मीर. ठीक आहे. उदयन इसवी सन पूर्व 460 ते 444. अजातशत्रूचा मुलगा, तुलनेत दुर्बल शासक होते, पण पाटलीपुत्र येथे किल्ला बांधून त्यांनी राजधानी राजगृहाहून तिकडे हलवली. ठीक आहे. पाटलीपुत्र राजगृह का आता दोन दोन राजधानी होत्या, तर जे लास्टचे जे होते उदयन त्यांनी ही बदलली. ठीक आहे, पाटलीपुत्र त्यांनी केली. आता शिशुनाग वंश, आता शिशुनाग कोण होते, हे उदयनचे अधिकारी होते. ठीक आहे, त्यांनी सत्ता घेता व नवा वंश स्थापन केला. अवंतीवर विजय मिळवून मगध, म्हणजे अवंती आणि मगध हे थोडेसे म्हणजे असं व्हायचं की जर अवंती काइंड ऑफ दोघंही टक्करचे होते, एकाच लेवलवर होते. ठीक आहे, पण अवंतीवर विजय मिळणं एवढं सोपं नव्हतं. तर हे शिशुनाग यांनी अवंतीवर विजय मिळवून मगध हे इतर सर्व महाजनपदांपेक्षा श्रेष्ठ ठरले. ठीक आहे. उत्तराधिकारी कालाशोक काकवर्ण. कालाशोक कोण होते आठवतंय का? राजधानी वैशालीहून पाटलीपुत्र इथं हलवली, यांनी पण तेच केलं. दुसरे बौद्ध संमेलन यांनी आयोजित केलं, आता आठवलं. ठीक आहे, कुठं? पाटलीपुत्र, RPBK, आठवलं का? नंदवंश. आता दुसरे बौद्ध संमेलन तर झालं. नंदवंश काय होते, शिशुनागांचा पराभव करून नंदवंशाने सत्ता हस्तगत केली आणि भारतातील पहिले साम्राज्य निर्माता म्हणून ओळखले जातात ते, हे लक्षात ठेवा. नंदवंश कलिंगावर पहिल्यांदाच विजय मिळवून जिन प्रतिमेला विजय चिन्ह म्हणून आणले. ठीक आहे. महापद्मनंद बलाढ्य सेना होती, असंख्य सैनिक, हत्ती, रथ, म्हणजे एवढा यांचा दबदबा होता की जेव्हा अलेक्झांडर यांना भारतात यायचं होतं तर त्यांच्या या भीतीनं ते आले पण नाही, त्यांना पुढे येऊच दिले नाही, कारण की यांची एवढी सैनिक आणि एवढे खूप काही होते, अशी मान्यता आहे. धनानंद नंदवंशातील अंतिम शासक आहेत, हे असंही प्रश्न येऊ शकतं. पहिले तर आता त्यांनी काय विचारलेलं की जे फाउंडर आहेत, जे पण कुठले आता सातवाहनचे फाउंडर कोण होते अस्मक, तर त्यांनी ते पण प्रश्न I guess 2024चाच आहे प्रश्न तो MPSC ने विचारलेला. तर उलटाही विचारू शकतात की लास्टचे जे शासक आहेत कुठले कुठले होते, तर असं येऊ शकतं. चंद्रगुप्त मौर्याने पराभूत करून मौर्य साम्राज्याची स्थापना केली, म्हणजे यांना हरवून मौर्य आले. ठीक आहे. आता मगध, आता मी सांगत होतो की मगध जे होते ते मेन रिझन्स काय होते त्यांच्या मागं की एवढे पॉवरफुल का होते, तर मगधच्या समर्थशाली आणि प्रभावशाली साम्राज्य म्हणून उदयास येण्यासाठी अनेक कारणे जबाबदार होती. त्यापैकी महत्वाची कारणे पुढील प्रमाणे. पहिली होती बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट काय असतं माहिती का कुठल्याही राज्याचं पॉवरफुल होण्याचे मागचे कारण, सगळ्यात मेजर रिझन होतं पहिले राजा.
जेवढा स्ट्रॉंग राजा असेल तेवढे स्ट्रॉंग ते राज्य असणार, महत्वाकांक्षी पाहिजे तेवढे. मगधमध्ये बिंबिसार, अजातशत्रू भले कसे अँटिक असू दे पण खतरनाक होते. ठीक आहे, अजातशत्रू खतरनाकच होते. ठीक आहे, बिंबिसार, अजातशत्रू, अशोक यांसारखे महत्वाकांक्षी व शक्तिशाली राजे राज्य करत होते आणि त्यांनी युद्ध, आक्रमण व राजनैतिक युक्त्या वापरून मगधचा विस्तार केला. म्हणजे पहिले एक्सपान्शन त्यांनी फुल स्ट्रॉंग केलं. जे पहिले शासक होते बिंबिसार, यांना श्रेय द्यायला लागलं. त्यानंतर त्यांनी बाकी तर उचलू शकतात आणि ते उभरायचं म्हटल्यावर ते थोडंसं अवघड जातं. आणि भूस्थानिक महत्व, लोकेशन पण खूप मॅटर करते. राजगृह व पाटलीपुत्र हे दोन्ही शहरे अत्यंत रणनीतिक ठिकाणी वसलेली होती. त्यामुळे मगधला उत्तर पदासोबतच मध्य व पूर्व भारतावर प्रभाव टाकणे शक्य झाले. आता बघा मगधचं हे पाहूया, मॅप पाहूया आपण. तर मगध बघा इकडे, इथं बघा रिव्हर्स आहेत सगळ्या. तर यांना एक परफेक्ट ऍडव्हान्टेज होता. राजगृहामध्ये तर I guess चारी बाजूना हे होते, माउंटन्स होते, आणि पाटलीपुत्रमध्ये तर I guess पाचही साईडना नद्या होत्या. तर समजू शकता म्हणजे जॉग्राफिकल ऍडव्हान्टेज पण होतं आणि त्यांना म्हणजे कुणी अटॅक पण केला तर त्यांना खूप अवघड जाणार. त्यानंतर फर्टाईल सॉइल, जसं की आता नद्या असतील तर ऑब्व्हियसली ॲल्युव्हियल सॉइल, गंगातील जलोढ मातीमुळे मगधमध्ये शेतीचे उत्पादन जास्त होते आणि त्यामुळे अन्नधान्याचा साठा व व्यापार वाढण्यास मदत झाली. आता जेवढा व्यापार स्ट्रॉंग असेल तेवढी तुमची इकॉनॉमी स्ट्रॉंग. जर इकॉनॉमी स्ट्रॉंग झाली तर तुमची आर्मी पण वाढू शकते. जर पहिलेच तुमचे खायपियचे वांदे आहेत, जसं की आता चाललंय, लय उड्या मारतात, लोन घेऊन घेऊन आपल्या बरोबर युद्ध करायची तयारी चालली बिचाऱ्यांची, पण त्यांना खायलाच काय नाहीये तर कुठनं ते आर्मी वगैरे करणार. ठीक आहे. नॅचरल रिसोर्सेस, मगधमध्ये लोखंडासारखी खनिज संपत्ती विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. बघा त्यानंतर नॅचरल रिसोर्सेस येतात, कारण की त्यांच्याकडे लोखंड भरपूर यामध्ये होतं. आपण छोटा नागपूर प्लॅटो बघितला असेल तर मॅप पाहिला तर इकडं खूप साऱ्या छोटा नागपूर प्लॅटो मध्ये खूप प्रमाणात आयर्न ओरचे हे आहेत, खनिज आहेत. ठीक आहे, तर त्यामुळे शस्त्राचे शेतीसाठी साधने तयार करून नव्या कृषी अर्थव्यवस्थेचा विकास झाला. राईज ऑफ टाउन, नगरांचा उदय पण झाला. धातूंच्या नाण्यांच्या वापरामुळे व्यापार आणि वाणिज्य वाढले आणि ज्यामुळे मगधची समृद्धी वाढली आणि अनेक नवीन नवीन शहरे विकसित झाली. आता एलिफंटचा पण यूज होता बघा. पहिले हत्तींचा वापर मला वाटतं पहिले यांनीच केलाय, बाकी मे बी नाही त्यानंतरच आलेत, मला वाटतं यांनीच पहिले केलाय. मगध प्रदेशात हत्ती विपुल प्रमाणात उपलब्ध होते आणि युद्धामध्ये हत्तींचा वापर करून मगधने लष्करी शक्ती वाढवली आणि अनेक लढायांमध्ये विजय मिळाला. कारण की पॉवरफुल असतात हत्ती. हत्ती जर एकदम एकदम सरकला तर मग कुणालाही घेऊ शकतो तो. इव्हन आपला लायन पण घाबरतो त्यांच्या, जर कोणी डेंजर चिडलेला असेल. त्यानंतर येतात परकीय आक्रमण. पहिलं पाहूया पर्शियन इराणी आक्रमण काय. अकेमेनियड वंशाच्या इराणी राजांनी भारताच्या उत्तर पश्चिम सीमेवर असली अस्थिरता पाहून हल्ला केला. बघा जेव्हा पण कुठेही अनस्टेबल झाले, जेव्हा त्यांना वाटलं की बाबा आता काही स्ट्रॉंग राजा नाहीये कोण, आणि प्रॉब्लेम काय होता बघा, इथनच का सगळे आक्रमण व्हायची. इथं जर पाणी आहे, पहिले एवढं विकसित पण झाले नव्हते बोट वगैरे, इथं तर हिमालय आहे, तर राहिला कुठला प्रदेश, तर एवढाच प्रदेश राहिलेला.
म्हणून इथं त्यांना पाहायचे की इथं वातावरण कसं आहे, की इथं स्ट्रॉंग कोण नाहीये ना, तर करा अटॅक. तर त्यांनी हल्ला केला. डेरियस 1 ने 516 BC मध्ये सिंधू खोऱ्यावर आक्रमण केले आणि पंजाब व सिंधचा भाग पर्शियन साम्राज्यात तोडला गेला. आणि झर्सिस जे होते ज्या काळात भारतीय सैनिक ग्रीसवर हल्ला करणाऱ्या पर्शियन सेनेचे भाग होते. म्हणजे बघा, भारतीय सैनिक पण ग्रीसवर हल्ला करायचे, म्हणजे ते इथं इकडून घेऊन गेले ते वेगळी गोष्ट आहे. डेरियस 3 नेही भारतात भारतीय सैनिक घेतले व अलेक्झांडर विरुद्ध पाठवले. आता परिणाम काय झाला? आता बघा, इराणी आक्रमण केले म्हणजे इराणचा जे भाग होता, आता त्यांची जी लिपी वगैरे असेल किंवा जे पण व्यापार असेल, भाषा असेल, तर थोडंफार मिक्स होणार इकडे. तर अरमाईक लिपीचा प्रभाव इथे आला, अरमाईक आहे लक्षात ठेवा. आणि पुढे खारोष्टी लिपी निर्माण झाली यामुळे. आणि भारत व इराण व्यापाराचा विकास झाला, प्लस सिंधू व अरबी समुद्राच्या परिसराची भौगोलिक ओळख झाली. म्हणजे पहिले नदी वगैरे पण जास्त एवढं नव्हतं, पण सिंधू आणि अरबी समुद्राची परिसराची पण भौगोलिक ओळख झाली. मौर्यकालीन स्थापत्यशास्त्रावर पर्शियन प्रभाव दिसून येतो आपल्याला. जे पण आर्किटेक्चर आहे मौर्यकालीनचा, तर त्याच्यावर पण ग्रीकचा दिसतो आपल्याला, पर्शियन, इराणचा, स्पेशली इराण. आता अलेक्झांडरचे इन्व्हेजन कधी झालं? 326 BC मध्ये. ठीक आहे. चौथ्या शतकात ग्रीक व पर्शियन साम्राज्यात वर्चस्वासाठी संघर्ष सुरू होता आणि अलेक्झांडरने आशिया मायनर, इराक, इराण जिंकून भारताकडे मोर्चा वळवलेला होता. आणि खायबर खंडीतून म्हणजे खायबर पास होता हा, भारतात प्रवेश केला. आणि टॅक्सिलाचा आंबी अलेक्झांडर समोर शरण गेला. पहिले ह्यांच्याशी जरा हे झालं, पण ह्यांनी बाबा म्हटलं पहिले भाई सरेंडर करतो आम्ही. आंबी, आंबी आठवते का? आंबी अपरिचित, ठीक आहे, तसं लक्षात ठेवा. टॉक्सिलाचा आंबी, हे टॉक्सिला I guess Taxila आहे. आणि पोरस झेलम व चेनाब नदी दरम्यान राज्य होते, अलेक्झांडरशी युद्ध लढले. पोरस पण होते तिथंच झेलम व चेनाबच्या नदी दरम्यान, तर त्यांच्याशी पण युद्ध लढले, पण ते हारले. त्याचं युद्धाचं स्पेशल हे युद्ध खूप लक्षात ठेवा, बॅटल ऑफ हायडॅस्पस. ठीक आहे, हायडॅस्पस, हायडॅस्पीस हे नाही आहे, हायडॅस्पस आहे. 326 BC Jhelum नदीकाठी अलेक्झांडर व पोरस यांच्यात युद्ध झालं. आता कुठली नदी होती हे पण विचारू शकतात, झेलम नदी होती. पोरस पराभूत झाला, पण अलेक्झांडरने त्याची शौर्य वाखाणून त्याला सत्राप म्हणजे प्रांत प्रमुख नेमले. म्हणजे बघा, त्यांनी असं मारून त्याला मारून नाही टाकले, त्याची जी खुबी होती ना बघा, असंच करायला पाहिजे, पण ते पण जरा सांभाळून करायला पाहिजे, कारण तो शत्रू आहे, तर ते थोडंसं बघूनच त्याला जागा द्यायला पाहिजे, पोस्ट द्यायला पाहिजे. ठीक आहे. परिणाम काय झाला याचा? तर भारत व ग्रीस यांच्यात, आता इथं ग्रीसचा आलेले, तर यांच्यात व्यापार मार्ग खुले झाले, चार नव्या स्थल व जलमार्गांची निर्मिती, श्रेणी गिल्डचे लक्षात ठेवा, गिल्डचे निर्माण झाले, नाणे व व्यवहार सुरू झाले, ग्रीक स्थापत्यशैलीचा प्रभाव झाला. उदाहरणार्थ अशोक स्तंभावर आपण पाहू शकतो हे. अनेक ग्रीक विद्वान भारतात आले व इतिहास लिहिला आणि मौर्य साम्राज्याच्या विस्तारासाठी मार्ग मोकळा झाला. ठीक आहे. आता यांनी सगळं खळबळूनच टाकलेलं, जे पण जे राहिले सैलीला राहिले, तर त्यांना पूर्ण पहिलेच एवढं काय स्टेबल नव्हतं नॉर्थ वेस्ट मध्ये, तर तरी पण त्यामुळे काय झालं, मग मौर्य साम्राज्याला एक बोलू शकतो की एक बेस भेटला की आता ते राज्य करू शकतात. आणि हे आहेत चार प्रश्न, तर ते तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये करू शकता किंवा टेलिग्राम चॅनल आहे, फर्स्ट टायमरसाठी वेगळा आहे, रिपीटरसाठी वेगळा आहे, आणि ते जॉईन करून पाहू शकता तुम्ही. इकडे एक आहे व्हिडिओ, ते पण पाहू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.